संधी दिली. त्यापैकीच हे रामभाऊ दुधाळे यांनासुद्धा आदरणीय कथोरे साहेबांनी शेवटच्या क्षणाला एक तास अगोदर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उमेदवारी देऊन चांगल्या मताने निवडून दिलं आणि त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी कथोरे साहेबांच्यावर हे अतिशय खालच्या थराला टीका केलेली आहे. आणि आतापर्यंत फक्त कथोरे साहेबच नाहीत, तर असे अनेक बड्या नेत्यांच्यावर त्या रामभाऊनी अतिशय खालच्या थराला त्यांनी टीका केलेली आहे. परंतु <clears throat> त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आदरणीय कथोरे साहेब असतील, आदरणीय कपिल पाटील साहेब असतील, आदरणीय बाळ्यामामा असतील किंवा पवार साहेब असतील, आपण यांच्यावर टीका टिप्पणी करणे इतके आपण मोठे नाही आहेत. प्रत्येक राजकीय घटकाने आपल्या ज्येष्ठ नेत्यावर किंवा वरिष्ठ नेत्यावर टीका करताना आपल्या वयाचा भान ठेवला पाहिजे, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
विशेष करून दोन प्रभागांवरती त्यांनी बोट ठेवलेले आक्षेप घेतलेला आहे. त्यापैकी आपला प्रभाग आहे की आपल्या प्रभागामध्ये जास्त निधी दिलेला आहे कथोरे साहेबांनी, म्हणजे विशेष म्हणजे आपल्यावरती जास्त लक्ष आहे, काय सांगाल?
खरं सांगायचं म्हणजे या प्रभागाची रचना मुरबाड शहरातील एकूण 17 प्रभागापैकी अतिशय पृष्ठभागाने हा मोठ्या प्रमाणात हा प्रभाग आहे. या प्रभागाची रचना साजई फाटा ते साजई ग्रामपंचायत हद्दीपर्यंत, या प्रभागाची रचना मुरबाड बस स्टँड ते लांबाच्या वाडीपर्यंत. मुरबाड शहरातील हा प्रभाग सगळ्यात मोठा आणि गेले 5 वर्ष अगोदर या ठिकाणी राष्ट्रवादीचा नगरसेवक असल्याकारणाने या प्रभागामध्ये विकास कामं कोणत्याही प्रकारची तेवढ्या प्रमाणात झाली नव्हती. त्यामुळे आम्हाला ती संधी मिळाली आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक नगरसेवकाने विकास काम करणं किंवा विकास काम मंजूर करून आणणं हे त्या नगरसेवकाचा बुद्धिकौशल्य आहे. आणि आम्ही आमच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर आदरणीय कथोरे साहेबांची असलेली निष्ठा आणि अधिकाऱ्यांशी असलेले संबंध याच्यामुळे मी माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त निधी आणू शकलो. यामध्ये त्याचा स्वतःचा अपयश आहे की मी स्वतः नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष पदावर असलेला सर्वसामान्य बापाचा मुलगा किंवा एखाद्या सर्वसामान्य घरातील नगरसेविका एवढ्या प्रमाणामध्ये निधी आणते हे त्याचे पोटदुखी ठरली आणि म्हणूनच त्यांनी आम्ही या प्रभागामध्ये सर्वाधिक जास्त निधी आणला असं त्यांनी त्याच्या तोंडातूनच कबूल केलेलं आहे.
मनोज शेठ, तुमचा जो प्रभाग आहे गेल्या 20 वर्षापासून तिथे कुठल्याही प्रकारची विकास झालेला नव्हता, पण आत्ता जो विकास बघता हा त्यांना का खुपतो त्यांच्या डोळ्यामध्ये, याचं कारण काही सांगू शकता?
मी सर्वसामान्य घरातील एक तरुण आहे. माझ्या वडिलांची राजकीय पार्श्वभूमी काही फार मोठी नव्हती, परंतु माझ्या वडिलांनी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठेने काम केले. या मुरबाड शहरामध्ये या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार आदरणीय विशे सर यांच्यासोबत त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, परंतु कधी राजकारण करताना चढ उतार अनेक आले माझ्या वडिलांना, परंतु त्यांनी विशेष सरांच्यासोबत किंवा भारतीय जनता पार्टीसोबत कधी गद्दारी केली नाही. अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या वेळोवेळी काम केलं आणि त्याच बापाची आम्ही मुलं आहोत. आम्ही आमचा प्रामाणिकपणा, आमच्या नेत्याशी एकनिष्ठा, आम्ही कधी आदरणीय कपिल पाटील साहेबांच्यावर, कधी पवार साहेबांच्यावर, गणेश नाईक साहेब असतील यांच्यावर कधी आम्ही कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केली नाही. आणि आमच्या प्रभागामध्ये मुरबाड शहरामध्ये काम करत असताना आम्ही फक्त माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त विकास काम कसं करता येईल आणि माझ्या प्रभागातील जनतेची सेवा चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यावरच आम्ही लक्ष दिलं.
आपल्या प्रभागात भ्रष्टाचार देखील झालेला आहे असं त्यांचं मत आहे, काय सांगाल?
आता ते नगराध्यक्ष होते, आम्ही उपनगराध्यक्ष होतो. भ्रष्टाचारामध्ये आजपर्यंत आम्ही ज्या घरामध्ये आहोत हे माझ्या पत्र्याचं घर आहे आणि ज्यांनी आरोप केलेला आहे त्याचा चांगला 2 मजली बंगला आहे. भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर आतापर्यंत माझी जी संपत्ती आहे ही माझी वडिलोपार्जित आहे, याच्यामध्ये आम्ही एकही रुपयाची कधी वाढ केलेली नाही आहे. भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर तो भ्रष्टाचार तुमच्या आधी असलेल्या प्रॉपर्टीच्या दुप्पट झाली पाहिजे किंवा काहीतरी तुम्ही नवीन खरेदी केली पाहिजे, दिसलं पाहिजे.
दिसलं पाहिजे.
असं मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना मी आज जाहीरपणे सांगतो का मी केलेला भ्रष्टाचार तुम्हाला आणि ज्यांनी आरोप केलेत त्यांना जर तुम्ही सिद्ध करून दाखवला तर आम्ही या नगरसेवक पदाचा राजीनामा देऊ आणि राजकीय संन्यास घेऊ.
काय वाटतं, एवढे नगरसेवक त्यांनी वेगळा गट स्थापन केला आहे,
सगळेच नगरसेवक गेलेले आहेत, एकच रामबोधनाचा विषय नाही आहे, सगळेच नगरसेवक गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
यामागे काय नेमकं कारण आहे? त्यांनी जो आरोप केलेला आहे की आम्हाला निधी देताना आमच्या दुजाभाव केला जातो किंवा आम्हाला निधी दिला जात नाही आमदारांकडून,
नाही, केवळ एक रामबोधन विषय नाही, सगळेच नगरसेवक गेले त्या ठिकाणी, एकाच वेळेस.
त्या आरोपाचं कसं खंडन करा तुम्ही?
आणि त्यांचं असं मत आहे की प्रभाग क्रमांक 2 आणि 15 मध्ये सर्वात जास्त निधी जातो आणि जे काय आमच्या वार्डामध्ये जो विकास केला आहे तो त्यांच्या त्यांच्या परीने, त्यांच्या त्यांच्या जे कोण वरिष्ठ त्यांचे नेते असतील त्यांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आम्ही निधी आणला आणि त्या माध्यमातून आम्ही विकास केला.
म्हणजे एक नगरसेवक गेला सर्व
कथोरे साहेबांनी आम्हाला त्या
तुम्ही
भाग गेले असते आपण.
ठिकाणी एकही पत्र दिलं नाही, एकही पत्र कथोरे साहेबांनी दिलं नाही आणि कुठलाही निधी दिला नाही.
चांगला प्रश्न विचारला, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. हे फक्त रामभाऊ दुधाळेचं वक्तव्य आहे. तुमची जी पत्रकार परिषद झाली मी ती पूर्ण पाहिली. त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे सहकारी नगरसेवक आहेत. त्या सहकारी नगरसेवकांच्या तोंडातून मी एकाच्याही ऐकलं नाही आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष सोडलेला आहे, आम्हाला कथोरे साहेबांनी निधी दिलेला नाही आहे, किंवा जरी दिला असेल तरी ते आमचे भारतीय जनता पार्टीचेच.